हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? मस्त असाल ना? तर मस्त राहा, मजेत राहा. स्वामीचरणी प्रार्थना करताना व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ खास खास आहे व्हिडिओ, तुम्ही नक्की बघा, मिनी व्हिडिओ आहे. तर मी जात होते दादरच्या मठांमध्ये. स्वामी समर्थांचं मठ आहे दादरला, खूप सुंदर आहे. तर मी चार वर्षापूर्वी केलेली होती आणि आता परत जाते. तर आम्ही थोडा रस्ता भटकत होतो, कारण इकडे आम माझं येणं काही होत नाही त्याच्यासाठी. तर तुम्ही बघू शकतात गर्दी किती आहे. इतकी गर्दी ना, प्रचंड गर्दी होती. तरी दुपारचा टायमिंग होता, दोन अडीच वाजेचा टायमिंग आहे. तर बघू शकतात कामावर जाणाऱ्या येणाऱ्या लोकांची गर्दी असते. काही दर्शनाला येतात, काही काही शिवचर्चेला जातात. तर बघू शकतात किती गर्दी. आणि इथं फुलांचा पण बाजार आहे. तर फुलं पण घ्यायचे असेल तर इथे स्वस्त किमतीत मिळतात. त्यानंतर इथं बघा तुम्ही गौरी गणपती किती सुंदर अशा पद्धतीने सजवलेला आहे दागिन्यांनी. म्हणजे कोणाला काही दागिने घ्यायचे असेल तर इथं घेऊ शकतात. खूप सुंदर पद्धतीने सजवलेलं आहे. त्यानंतर मग आम्ही मठात जायला निघालो. तर बघू शकतात आम्ही थोडा रस्ता भटकलेलो होतो. तर आम्ही लोकेशन टाकलं आणि लोकेशननुसार मग आम्ही जायला सुरुवात केली. तर स्वामींचं नाव घेत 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 आम्ही स्वामी समर्थांच्या मठापर्यंत जाऊन पोहोचलो शेवटी. तर किती असलं तरी स्वामी साथ सोडत नाही, परीक्षा घेतात पण पोहोचवतात ते आपल्या मठाला पर्यंत बरोबर. तर बघू शकता. त्यानंतर मग मी इथं पूजेचं सामान घेतला आणि ही कंटीची होती चापाची कंटी, मी दादरच्याच प्लॅटफॉर्मवरतून घेतलेली होती. बघू शकतात, दादरच्याच प्लॅटफॉर्मवरतून घेतलेली होती, बघू शकता तुम्ही. मग मी व्हिडिओ म्हणजे मोबाईल माझ्या मुलाने पकडलेला होता, त्यामुळे त्याने छोटा व्हिडिओ काढलेला आहे. पण बघू शकता जेव्हा मी आलेली होती चार वर्षांपूर्वी तेव्हाचा व्हिडिओ आणि आताचा व्हिडिओ खूप फरक आहे. तर बघू शकतात. तर एंट्री नव्हती जायला आतमध्ये. तर इथं औदुंबरचं झाड आहे, मी औदुंबराच्या झाडाचे दर्शन करायला जात होती. तर बघू शकतात आणि खूप सुंदर पद्धतीनं असं काम केलेलं आहे, रेखीव काम आहे खूप. तर तुम्ही पण या दादरच्या मठाला भेट द्यायला, दर्शनाला. आणि मला समजत नव्हतं की कुठून जायचं काय जायचं. तर मी त्या काकांना विचारलं, तिथे एक वॉचमन काका आहेत त्यांना विचारलं. त्यांनी मला सांगितलं की पुढून जावा, इथून नाही एंट्री. तर मग आम्ही आत आलो आणि बघितलं तर खूप गर्दी होती, लोकं येतच होते, फक्त जणांची गर्दी वाढतच होती. तर मला व्हिडिओ काढायचा होता, तर व्हिडिओ काढायला काही व्हिडिओ काढायला मी त्या दादांना विनंती केली. मी पण जपमाळ केली आणि थोडा वेळ बसली निवांत आणि मग मी लगेच निघायला सुरुवात केली, कारण ट्रेनला खूप गर्दी असते संध्याकाळची, म्हणून आम्ही लवकर निघण्याचा प्रयत्न केला. इथून प्रसाद घेतला मी आणि त्यांना विनंती करत होते की मला छोटासा व्हिडिओ काढू द्या. तर तुम्ही पण या दादरच्या स्वामी समर्थाच्या मठामध्ये दर्शन घ्यायला. चला बाय.